मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तसेच राज्यातील इतर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसेच 29 सप्टेंबरपासून म्हणजेच रविवारपासून काही दिवस राज्यामध्ये पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत विद्यार्थ्यांना शाळेमध्ये दिल्या जाणाऱ्या चॉकलेटमध्ये चक्क जिवंत अळ्या आढळल्यात असा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. धुळ्याच्या साक्री तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये या प्रकारामुळे शासनाचा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा संतप्त प्रश्न उपस्थित होतोय. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद उपक्रम राबवला जातो. या उपक्रमांतर्गत बचत गटाच्या महिला तसेच इतरही कंत्राटी कर्मचारी सेवा देत असतात. गोंदियाच्या जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलनात शेकडो कंत्राटी कर्मचारी सहभागी झालेत. पुण्याहून ठोसेघरला धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या युवकांची चारचाकी गाडी परत येत असताना सज्जनगड येथे 200 फूट खोल दरीत कोसळली. गाडीतील 2 युवक एक महिला जखमी झालेत. ग्रामस्थांचा नीरा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन सुरू आहे. नीरा नदीवर असणारा बंधारा पाण्यामुळे खचलाय. बंधाऱ्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्यामुळे सर्वांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. आदिवासी समाजाने नागपूरमध्ये आंदोलन केले. आदिवासी समाजाच्या आंदोलकांनी नागपूर पोलिसांना चकवा देत नागपूरमधील 0 माईल चौकामध्ये चारही बाजूंनी रस्ता जाम केला. यावेळी आंदोलक चौकात बसून आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. जळगाव शहरामध्ये मुसळधार पाऊस आहे. जळगाव शहरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. सर्वसामान्य नागरिकांची तारांबळ उडाली. नवी पेठ परिसरासह सकल भागांमध्ये काही वेळासाठी पाणी साचलं होतं. विरार पश्चिमेकडील युनिटेक कॉम्प्लेक्समध्ये पडणाऱ्या पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. सायंकाळी घरी जाणाऱ्या नोकरदार वर्गाचे प्रचंड हाल झाले. सकल भागातील साचलेल्या पाण्यामुळे अनेक वाहनं सुद्धा बंद पडले. माजी आमदाराच्या कारचा भीषण अपघात झालेला आहे. माजी आमदार नितीन पाटील थोडक्यात बचावलेत. भीषण अपघातात एअरबॅग उघडल्याने माजी आमदार नितीन पाटील थोडक्यात वाचलेत. अपघात एवढा भीषण होता, यामध्ये म्हशीचा जागीच मृत्यू झाला तर समोरून येणाऱ्या गाडीचा चुराडा झालाय.
मुसळधार पावसामुळे पुढे ढकलण्यात आलेल्या पुणे मेट्रोच्या उद्घाटनाला आता नवा मुहूर्त मिळाला. येत्या रविवारी 29 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुणे मेट्रोचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नरेंद्र मोदी पुणे मेट्रोला हिरवा कंदील दाखवतील. जीएसटी विभागातील भ्रष्टाचार सातत्याने चव्हाट्यावर येत असताना पुन्हा एकदा जीएसटी विभागातील कार्यरत 2 जीएसटी निरीक्षकांवर मोठी कारवाई करण्यात आली. धुळे जीएसटी कार्यालयातील भ्रष्टाचार प्रकरणी जीएसटी निरीक्षक सागर सोनवणे आणि गोविंद चौरे या दोघांना पोलिसांनी अटक केली. न्यायालयाने 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक वाढत असल्यामुळे गुरुवारी रात्री 12 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे उघडण्यात आले. कोयना धरणातून नदीपात्रात एकूण 11,646 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. परराज्यातील आयुर्वेद महाविद्यालयातून पदवी शिक्षण पूर्ण करणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला. या विद्यार्थ्यांचा राज्यातील शासकीय आणि शासकीय अनुदानित तसेच विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये राज्य कोट्यातून प्रवेश मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यामुळे परराज्यातून पदवी शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता अखिल भारतीय कोट्याबरोबरच राज्य कोट्यातून प्रवेश मिळणार आहे. भंडारा शहराला लागून असलेल्या गणेशपूर येथील युवक काही कामानिमित्त भंडारा शहरामध्ये आला होता. दुचाकी सुरू असताना गाडीतून धूर निघत असल्याचं दिसून आलं. त्याने दुचाकी स्टँडवर ठेवली असता संपूर्ण परिसर धूरमय झाला होता. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील सीना कोळगाव धरण 100% भरलंय. सीना कोळेगाव मधून 4740 क्युसेक विसर्ग सुरू आहे. धरणाचे 15 दरवाजे 5 सेंटीमीटरने उघडण्यात आले होते. सांडव्याद्वारे सीना नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आले. सीना कोळेगाव धरण भरल्याने आता करमाळा परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.